तर नमस्कार मंडळी, Konkankar Devya या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आता मी निघालो गावाला जायला. तर आपला आजचा प्रवास ठाण्यावरून रत्नागिरीपर्यंत होणार आहे कोकण कन्या ट्रेनने. तर संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. चला आपली जर्नी स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आपली तिकीट बघा, ठाणे टू रत्नागिरी एकशे पंचावन्न आहे जनरलची. आता बघूया आपल्याला कोकण कन्या भेटते की मंगळूर गाडी. मंगळूर गाडी पण लेट आहे, ती जर भेटली तर उत्तम होईल, म्हणजे लवकर जाता येईल. आता दिव्यावरून आपल्याला गाडी नाही इथून जायला. रात्रीचे साडे दहा वाजलेत आणि दिवा स्टेशन बघा. तर चला मित्रांनो, आता आपली गाडी आली, गाडी पकडून आपण ठाण्याला जाऊया. हे बघा, C S T M C S T train बघा एकदम खाली आहे. समोर बघू शकता आपलं मुंब्रा आहे. मित्रांनो, आता मी ठाण्याला आलो आहे. आता मंगळूरच्या गाडी चुकली आपल्याला, आता कोकण कन्या बघायला लागेल, लाईन लावायला लागेल. बघूया किती लाईन लागते. आज वार आहे बुधवार, बघूया मधला वार आहे किती लाईन आहे ती. चला दाखवतो तुम्हाला. रे गर्दी बघा. तर मित्रांनो, गर्दी बघा कोकण कन्यासाठी. मित्रांनो, तुम्ही कोकणात कधी पण जावा, मरणाचीच गर्दी भेटता. आता बुधवार असून पण शंभर दीडशे माणसांची लाईन आहे. आता कुठे बसायला भेटणार बघूया आपण, भेटतं काय बसायला. खूप म्हणजे खूप गर्दी असते कोकणातल्या गाड्यांना. मित्रांनो, गर्दी बघितलात ना, मरणाची गर्दी आहे आपल्या कोकणातल्या गाड्यांना. कधी पण जावा, बुधवारी जावा नाही तर संडे सॅटर्डेला जावा, कधी पण जावा, मरणाचीच गर्दी आहे. आता बघूलात ना तुम्ही, दीडशे माणसं तरी होती माझ्या पुढे उभी. आता बघूया आपल्याला कसं बसायला भेटतं की नाही. बसायला भेटलं तर झोपणार डायरेक्ट. सकाळी आपण भेटू, बघू आधी ट्रेन तर येऊ द्या आता. तर बघा मित्रांनो, इथे आपली कोकण कन्या एक्सप्रेस आली आहे.
तर बघा मित्रांनो, बसायला भेटलं आपल्याला, वरती भेटलं. तर मित्रांनो, मधला वार असल्यामुळे तेवढी म्हणावी तेवढी गर्दी नस नव्हती, म्हणजे दररोज असते तेवढी लोक उभ्यानेच जातात कायम. पण बुधवार असल्यामुळे थोडीफार लोक उभे गेली आणि बाकी सर्व बसूनच गेले. ही एवढी गर्दी आपली ठाण्यापर्यंत आहे, ह्याच्या पुढे पनवेलला अजून भरेल गाडी. हे बघा. तर मित्रांनो बघू शकता, आता खेड आले. खेड आल्यावर सर्व गाडी खाली झाली आहे थोडीफार, त्याच्यामुळे आम्हाला बसायला झोपायला भेटलं. हे बघा, खेडला खूप माणसं उतरली आणि चिपळूणला. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता बघा आपला बोकेचा बोगदा पार झाला आहे आपला. हे बघा, आपली शेवटच्या क्षणाला ट्रेन बाहेर आली. तर मित्रांनो, इकडे बघू शकता सकाळचा व्ह्यू आपला, एक नंबर असं वातावरण वाटतं, थंडगार. आणि पाऊस पण पडला रत्नागिरीमध्ये थोडाफार. तर पावसातून कोकण रेल्वेचा प्रवास म्हणजे एक नंबर असा असतो. हे बघा मंदिर आणि वातावरण एकदम भारीच असतं. तर फायनली मित्रांनो, आपण स्वर्गनगरीमध्ये आलो आहे. हे बघा आपली रत्नागिरी. ट्रेन पंधरा मिनटं लेट होती, पंधरा ते वीस मिनटं. हय बघा किती माणसं उतारली. हय पूर्णच गाडी खाली होता. याच्या पुढे जास्त एवढी गर्दी नसते, सगळे झोपूनच जातात, पण रत्नागिरीत जास्त खाली होते गाडी. ही बघा कोकण कन्या. हे बघा मित्रांनो, आपल्या कोकण रेल्वेचे शिल्पकार मधु दनवटे साहेब. हे रत्नागिरी स्टेशन आहे आपलं. आता आपण बाहेर जाऊया. तर फायनली मित्रांनो, आपण रत्नागिरीमध्ये पोचलो आहे. हे बघा मागे रत्नागिरी स्टेशन आहे. गाडी वीस ते पंचवीस मिनटं लेट झाली आणि प्रवास पण ठीक झाला, एकदम असा खराब झाला नाही. म्हणजे खेडला बहुतेक गाडी खाली झाली, त्याच्यानंतर झोपायला भेटलं थोडंफार. आता आपण इथून बसला जायचं आहे डेपोमध्ये. बस बघूया आपल्याला भेटते काय. सकाळी सातची काहीतरी कुणकेश्वर आहे, पावणे सात सव्वा सातची, ती पकडायला जायची आहे. चला बाहेरून बघून घ्या रत्नागिरी स्टेशन आपलं, एक नंबर असं व्ह्यू वाटतं.
तर चला आता मित्रांनो आपल्याला मेन रोडला जावं लागेल. इथून आपल्याला स्टेशनपासून पण बस असतात, पण त्या टायमा टायमाने असतात. मेन रोडला गेल्यावर ना तिथून तुम्हाला लगेच बस भेटेल. तिथून आपल्याला डेपोला जायचं आहे पटकन. तर हे बघा सर्व लोक आपल्या मेन रोडला जात आहेत, तिथून गाड्या वगैरे भेटतात. इथे आतमध्ये अर्ध्या एक तासाने बस येते सकाळची. सकाळचं वातावरण बघा. तर मित्रांनो बघू शकता आता मी बाहेर आलोय, बससाठी लाईन लागली आहे, बसच येत नाही, अर्धा तास झालाय. चला आता बघूया बस येते काय. तर व्हिडिओ कट करतानाच मित्रांनो बस आली, ही बघा. आता ही बस डेपोत घेऊन जाईल आपल्याला आणि पूर्ण खाली होती बस. हे बघा इथे मित्रांनो रत्नागिरीतील छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक. तर मित्रांनो फायनली बस डेपोमध्ये आलोय. आता वरचा बस डेपो चालू झालाय आपला, आता खाली जाण्याची गरज नाही आहे. हा बघा नवीन डेपो वरचा, एक नंबर असा डेपो बनवलाय तुम्हाला समोरून. हा बघा आपला वरचा डेपो, ग्रामीण बस स्थानक रत्नागिरी. आता आपल्याला खाली जायची गरज नाही, इथूनच चालू आहेत आपल्या गाड्या. अजून आपली कुणकेश्वर गाडी आली नाही सव्वा सातची. तर ही बघा मित्रांनो सव्वा सातची आपली कुणकेश्वर बस भेटली आपल्याला, बरोबर सव्वा सातला आली आहे. आणि प्लॅटफॉर्म क्रमांक दहाला लागते इथे शेवटला, नऊ दहाला. तर आपण जाऊया आता बसने. कुणकेश्वर बस भेटली आपल्याला. ही बघा गर्दी पण नाही जास्त, ऑफ सीझन आहे, गुरुवार आहे आज. हे बघा पूर्ण खाली आहे बस. हे बघा बरोबर सव्वा सातला बस निघाली आपली. हा वरचा डेपो आहे बघा. तर हा बघा मित्रांनो रत्नागिरीतील अथांग समुद्राचा. तर इकडे बघा धरणी मातेने हिरवी शाल पांघरले पूर्ण, भारी वाटतं हिरवगार.
तर फायनली मित्रांनो आपण उतरलो आहे बसमधून. आता आता इथून पण दहा ते पंधरा मिनटं चालत जायचं आहे घराला. तर बसचा प्रवास सव्वा दोन तास होता आणि ट्रेनचा प्रवास काहीतरी सहा साडेसहा तास होता. म्हणजे आठ नऊ तास आपले गेले प्रवासात. पण प्रवास एकदम मस्त झाला आहे. आणि इकडचं वातावरण बघा गावचं, एकदम हिरवगार सर्व इकडे रान झालं आहे. तर चला आता आपण घरी जाऊया आणि फ्रेश विश होऊन नाश्ता करून झोपायचं थोडं, नंतर दुपारनंतर बघूया काय होतं. जर मित्रांनो हा ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहीन. चला.